तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
शिवस्वराज्य युवा संघटनेच्या वतीने शिवस्वराज्य पंढरी रत्न सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार प्रदान. शिवस्वराज्य पंढरी रत्न पुरस्कार वितरण सोहळ्यास पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील प्रमुख मान्यवर उपस्थित. पंढरपूर येथील योगभवन सभागृह येथे शिवस्वराज्य युवा संघटनेच्या वतीने शिवस्वराज्य पंढरी रत्न सामाजिक क्षेत्रात काम करणारे पदाधिकाऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच शिवस्वराज्य पंढरी रत्न पुरस्कार वितरण सोहळा या मान्यवरांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे हरिभक्त पारायण श्री ज्ञानेश्वर महाराज देशमुख जळगावकर, सदस्य श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी शुभहस्ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा सदस्य आमदार समाधानदादा आवताडे यांचे बंधू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे, शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे पाटील, शिंदे गटाचे मोहोळ तालुकाध्यक्षाचे भावी आमदार राजाभाऊ खरे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, शिवसंघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सुरेश पाटील साहेब. या पुरस्कार सोहळ्यास विशेष प्रमुख अतिथी ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बापट साहेब, नगरसेवक सुनीलजी डोंबे, विशेष प्रमुख अतिथी मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक रामभाऊ गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक दीपक वाडदेकर, नगरसेवक महादेव धोत्रे, नगरसेवक ऋषिकेश भालेराव, सचिव महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस शंकर सुरवसे, समाजसेविका अनिता पवार पंढरपूर, सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विनोदराज लटके, शिवक्रांती युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे, प्रदेश सरचिटणीस छावा क्रांतीवीर सेना धनराज लटके, शिवसेना शिंदेगट पंढरपूर युवा शहर प्रमुख सुमित शिंदे, पंढरपूर छावा उपजिल्हाध्यक्ष भास्कर जगताप, छावाचे पंढरपूर शहराध्यक्ष सागर चव्हाण, सामाजिक संभाजी ब्रिगेडचे पंढरपूर शहराध्यक्ष शनी घुले, समाजसेवक अनिल मोरे, काँग्रेस सेवा दल पंढरपूर शहराध्यक्ष गणेश माने, समाजसेवक सोपान काकासाहेब देशमुख उपस्थित होते. शिवस्वराज्य युवा संघटनेच्या वतीने शिवस्वराज्य पंढरीरत्न पुरस्कार सोहळ्यांचे मानकरी उत्कृष्ट पंढरपूर शहराच्या प्रथम महिला नगराध्यक्षा साधनाताई नागेश भोसले पंढरपूर, उत्कृष्ट पत्रकारिता सुरेखाताई रामा भालेराव नागटिळक, उत्कृष्ट सिनेमा कलाकार सुवर्णा गणेश भारती, उत्कृष्ट पोलीस प्रशासकीय अधिकारी चंद्रकांत गोविंद गोसावी चिंचपूर इजदे, उत्कृष्ट पोलीस प्रशासकीय महिला अधिकारी सारिका रामचंद्र शिंदे सांगली, उत्कृष्ट शस्त्र व युद्धकला अभ्यासक गीताताई थोरात सोळंके, उत्कृष्ट वकील ॲडव्होकेट संगीताताई संजय नरडे, उत्कृष्ट आदर्श शैक्षणिक शिक्षिका संजनाताई मारुती सातपुते, उत्कृष्ट उद्योजिका रेषाताई हनुमंत माळी, उत्कृष्ट डॉक्टर वैद्यकीय राजश्रीताई धनंजय सालविठ्ठल, उत्कृष्ट सामाजिक संस्था हेमाताई नितीन लाळगे गावडे, उत्कृष्ट cycle marathon running Sagar Sharad Kadam, उत्कृष्ट अपंगासाठी कामगिरी सेवा अक्कुताई सीताराम उलभगत, उत्कृष्ट साहित्य लेखिका शोभाताई भारत माळवे, वारकरी संप्रदाय कीर्तनकार हरिभक्त पारायण अर्चनाताई मुकुंद वेदपाठक, उत्कृष्ट फोटोग्राफी डिझाईन विठ्ठल तानाजी रोकडे, उत्कृष्ट निवेदक सूत्रसंचालक श्वेताताई विजय हुल्ले, ज्येष्ठ समाजसेवक संजय आत्माराम ननवरे, उत्कृष्ट प्रगतिशील फळबाग शेतकरी सारिका संतोष शिंदे, उत्कृष्ट निसर्गप्रेमी आनंद नगरकर, उत्कृष्ट युवा उद्योजक उद्धव बाबर, उत्कृष्ट समाजसेवक संजय उर्फ बाळासाहेब सुरेश कौलावर, उत्कृष्ट कोरोना योद्धा अनिता पवार, उत्कृष्ट मराठा समाजरत्न महेश डोंगरे पाटील, उत्कृष्ट तलाठी सेवक अक्षय ज्ञानेश्वर चव्हाण, उत्कृष्ट नगरपरिषद प्रशासकीय अधिकारी सुनील भीमराव वाळुसकर यांना शिवस्वराज्य पंढरीरत्न विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप राजे मुटकुळे पाटील, संस्थापक सचिव चैतन्य भैयासाहेब शिंदे, संस्थापक खजिनदार विशाल शिंदे, संस्थापक कार्याध्यक्ष महेंद्र मराठे, शिवस्वराज्य युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र किंटे, शिवस्वराज्य युवा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष मोहनभाऊ बागल, शिवस्वराज्य युवा संघटन महिला प्रदेशाध्यक्ष मीराताई कोलटेके, शिवस्वराज्य धाराशिव जिल्हाध्यक्ष राजकन्या जावळे पाटील, खानापूर तालुकाध्यक्षा स्वातीताई सूर्यवंशी, पंढरपूर शहराध्यक्ष किरण शिंदे, मेहकर तालुकाध्यक्ष शंकर गजानन नागरे, सोलापूर उपजिल्हाध्यक्ष रविराज मुटकुळे, पंढरपूर शहराध्यक्ष किरण शिंदे, माढा तालुकाध्यक्ष सागर ढवळे पाटील, पंढरपूर युवक तालुकाध्यक्ष रोहन नरसाळे, देवराज युवा मंचाचे संस्थापक अध्यक्ष शहाजी शिंदे, सौरभ जाधव, शिवस्वराज्य पंढरीरत्न सोहळ्यांचे निवेदक सूत्रसंचालक मेटकरी मॅडम यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन शिवस्वराज्य युवा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अधिकराव लोखंडे यांनी केले. शिवस्वराज्य युवा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते महाराष्ट्रातून उपस्थित होते.
शिवस्वराज्य युवा संघटन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त व शिवस्वराज्य पंढरीरत्न पुरस्कार सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक गौरव जळगावकर महाराज, तसेच उपस्थित असलेले दीपकदादा वाडदेकर, सोमनाथजी अवताडे, नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष, उप मुख्याधिकारी, आमचे मार्गदर्शक आदरणीय वाळुजकर साहेब, तसेच महादेवजी धोत्रे, संजयजी ननवरे आणि तसेच उपस्थित असलेल्या माळीताई मॅडम, अनिताताई पवार मॅडम व उपस्थित असलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी, उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, खरं तर एखादी सामाजिक संघटना या समाजामध्ये काम करत असते. या संघटनेची स्थापना आपले मित्र व संस्थापक संदीप राजे मुटकुळे यांनी केली. आताच दत्तात्रय काळे यांनी सांगितलं की समाजात काम करत असताना समाजानं पाठीशी उभं राहावं एवढीच त्यांची अपेक्षा असते. राजकीय पक्षात तर सगळेच काम करत असतात, परंतु आपली परिस्थिती नसताना सुद्धा समाजासाठी जे लोक काम करतात त्यांच्या पाठीशी आपण खऱ्या अर्थानं उभं राहणं आज त्या समाजाची एक मोठी जबाबदारी आहे. आणि राजकीय पक्षात काम तर सगळेच करतात, परंतु समाजात आज एक कार्यक्रम घेऊन ज्या ज्या विविध क्षेत्रात मान्यवरांनी उत्कृष्ट कामगिरी केली त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करतात. एक त्यांच्या पाठीवर थाप टाकणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आणि ज्या क्षेत्रात त्यांनी काम केलं त्यांना पुरस्कार दिला, त्यांना या क्षेत्रात पुन्हा उत्साहाने काम करण्याची प्रेरणा त्या सामाजिक संघटनेनं अतिशय छान असा कार्यक्रम घेतला. समाजात सामाजिक काम करत असताना बऱ्याच अडचणी असतात, बरेच अडथळे निर्माण होतात, मग ते आर्थिक असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, बऱ्याच गोष्टी त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु मी आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो, ज्या ज्यावेळी तुम्ही या समाजासाठी झटत असाल त्यावेळी आम्ही सर्वजण मान्यवर असतील, सर्व सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि तुम्हाला कधीही तुमचं मन डगमगणार नाही असं आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. खरं तर या कार्यक्रमाला विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा येणार होते, परंतु काही कामानिमित्त आले नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि ज्या ज्या मान्यवरांना पुरस्कार मिळाला त्यांचं मी अभिनंदन करतो आणि मला या कार्यक्रमाला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी या संघटनेचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
पुढील कामासाठी शुभेच्छा. शिवस्वराज्य संघटनेच्या वतीनं नेहमीप्रमाणे व दरवर्षी आपण संदीप जराजी मुटकुळे साहेब हे विविध क्षेत्रातल्या जे उत्तम काम करतात अशा व्यक्तींना वर्षभर जे प्रामाणिकपणे लोकांच्या अडीअडचणी प्रत्येक क्षेत्रामधून सोडवतात अशा व्यक्तींचा नेहमीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मान सन्मान पुरस्कार देऊन त्यांच्या पुढील कामाचं प्रोत्साहन वाढवलं. आणि संदीपराज मुटकुळे हे कायमच सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असतात. कुठल्याही अडीअडचणीला ते आम्ही जरी एखादी आम्हाला जरी अडीअडचण आली तरी आम्हाला ती मदत करायला कायम सगळ्याच्या पुढे असतात. व पंढरपूर शहरामध्ये अनेक अडचणी आल्या, संदीप मुटकुळे यांनी गोरगरिबाच्या अडचणी सोडवल्या. अशा शिवस्वराज्य युवा संघटनेच्या महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवस्वराज्य शिवस्वराज्य युवा संघटना आणि त्या संघटनेमार्फत आज जो पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे त्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि मित्र बांधव यांना माझा प्रथमतः नमस्कार. आज जो हा पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे, मगाशी दत्ता काळे महाराज बरोबर म्हणले, जो समाजकारण करतो, जो समाजसेवा करतो त्याला अपेक्षा कशाही नसते. एक पाठीवर थाप पडली की त्याची ऊर्जा आपोआप वाढते. आणि या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि माझे सहकारी मित्र संदीप राजे मुटकुळे यांची थोडक्यात ओळख सांगायचं म्हणलं तर मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे त्यांची, कारण की सतत चळवळ असते. आणि त्यांची एक वैशिष्ट्य, स्वतःसाठी ते काय मागत नाही, सतत समाजासाठी कुठं काय अन्याय होतोय का, कुठं काय चाललंय, लगेच पेपरला बातमी देऊन लगेच सोशल मीडियाचा योग्य रीतीने वापर करून ते लगेच आवाज उठवतात. एखाद्यावर असं वैयक्तिक असो, कुणाचं वैयक्तिक काम असेल तर त्या माणसाजवळ जाऊन काय अन्याय होतो बघून त्या अधिकारी संबंधित अधिकारी फोन लावतो. आणि अशी यांची ख्याती आहे. मी अनेक वर्षापासून बघतोय. आज सहावा वर्धापन दिन आहे आणि पहिल्या वर्धापन दिनापासून मी यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतोय. फक्त गेल्या वर्षी पुण्यात झाला होता, त्यामुळं मला उपस्थित राहता आले नाही. तर अशी त्यांची ओळख आहे. आणि चार दिवसापूर्वीच संदीप राजे म्हणजे बघा यांची दूरदृष्टी किती आहे. चार दिवसापूर्वी माझ्याकडे आले आणि त्यांना कुठं गोरगरिबाचा पंढरपूरकरांचा प्रश्न पडला की जलसंकट, तर मला सांगितलं त्यांनी की बाबा आज पंढरपुरात जे मोटर बसवले पाण्याचे आणि त्यावर विद्युत मोटर बसवले, ते आता ते बंद आहे सगळीकडे मोटर, नगरपालिकेने बंद केलं. तर बाबा काही करून चालू करावं लागते आपल्याला. तर आता मी आहे इथं संबंधित आहेत अधिकारी, नगरपालिका अधिकारी वाळुंज साहेब आहे, तर मी आपण विनंती करतो की यावर तुम्ही काहीतरी उपाययोजना करून किंवा संबंधित अधिकारी संपर्क साधून तर हे सर्व मोटर चालू करून पंढरपूरकरांचे जलसंकट टाळावे हे आपण मी मनापासून विनंती करतो. आणि इथं मला बोलवलं त्याबद्दल सर्व संघटनेचे आयोजक आणि माझे मित्र संदीप मुटकुळे यांचा मी मनापासून आभार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व विविध क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज देशमुख, तसेच या ठिकाणी व्यास व्यासपीठावर उपस्थित, कुणाचं नाव घेत नाही, सर्व त्या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, समोर बसलेले सर्व युवा युवा माता भगिनी, तसेच संघटनेचे सर्व पदाधिकारी, तसेच या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र संदीप राजे, तसेच त्यांची उपस्थित सर्व टीम. खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीनं गेल्या अनेक वर्षापासून या संघटनेच्या माध्यमातून पंढरपूर तालुका असेल किंवा महाराष्ट्र असेल, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सामाजिक कार्याच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या काय अडचणी असतील त्या सोडवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संदीप राजे आपल्या संघटनेच्या माध्यमातून करत आहेत. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी त्यांचा वर्धापन दिन आहे संघटनेचा, त्यांना या ठिकाणी वर्धापन दिनाच्या मनापासून अशी शुभेच्छा देतो आणि वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांनी बीड क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं. त्याबद्दल संदीप राजेंचं व त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि पुरस्कार वितरण झालेल्या सर्व मान्यवरांच्या त्यांच्या टीमला अभिनंदन करतो. खरं तर आज या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार साहेब उपस्थित राहणार होते, परंतु अधिवेशन चालू असल्यामुळे ते आज या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहू शकत नाहीत. आज या ठिकाणी त्यांच्या या संघटनेला वर्धापन दिनाच्या मनापासून अशा आमदार साहेबांच्या वतीनं उपस्थित सर्व व्यासपीठाच्या मान्यवरांच्या वतीनं मनापासून अशा शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून अशाच पद्धतीनं यापुढे देखील अतिशय चांगल्या पद्धतीने काम होत राहो हीच या ठिकाणी त्यांना मनापासून अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. आता व्यासपीठावर सर्वजण उभे आहेत, त्यांचे बसलेले आहेत, त्यांचं कोणाचंही नाव घेत नाही. आता आमचे संदीप मुटकुळेचे आणि माझे संबंध साधारण दोन हजार आठ सालापासून आहे. त्यावेळेस रिक्षा चालवत होते. रिक्षा चालवणारा ज्ञानू, त्यांचं दुसरं नाव आहे ज्ञानू. तर रिक्षा चालवणारा ज्ञानू ते आपल्या शिवस्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप राजे मुटकुळे. असा जो त्यांचा प्रवास आहे तो मी पाहिलेला आहे. कारण की दोन हजार आठ ते आता दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ सोळा वर्ष झालं मी त्यांच्यासोबत काम करतोय. कारण की ज्यावेळेस मी छावा संघटनेचे शहराध्यक्ष म्हणून काम करत होतो त्यावेळेस संघटना छावा संघटनेचं एवढं कार्य नव्हतं, परंतु संदीप मुटकुळे असतील किंवा त्यानंतर आमचे मित्र औदुंबर सोमवंशी असतील, हे रोज माझ्याकडे यायचे आणि म्हणायचे की अध्यक्ष आपल्याला ही संघटना वाढवायची, आपल्याला त्या मराठवाड्यामध्ये या संघटनेचं फार नाव लौकिक आहे आणि आपण ही संघटना मोठी करूया. मग माझ्यासारख्या माणसाला त्यांनी दुकानातून बाहेर काढून एक संघटना कशी चालवायची आहे हे जर कोणी शिकवलं असेल तर ते संदीप मुटकुळेंनी शिकवलं. कारण की मी बघतोय, त्यांची धडपड बघतोय. आता सध्या ते पुण्यामध्ये स्थायिक झालेले, परंतु पुण्यामध्ये सुद्धा हा मनुष्य तिथं जाऊन ते व्यवसाय करते, परंतु तिथं सुद्धा जाऊन हा माणूस शांत बसलेला नाही. कारण की तिथं सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा त्यांनी संघटन वाढवलेलं आहे, तिथं सुद्धा ते संघटनेचं काम करते. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आता दत्ता काळे आमची संघटना चालवत होते किंवा इथं आता दीपक दादा वाडदेकर आहेत, आता त्यांना सुद्धा माहित आहे की एखादी संघटना चालवायची असेल तर किती त्रास होतो. परंतु संदीप राजे मुटकुळेंनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या संघटनेचं जाळं हे प्रत्येक ठिकाणी पेरलेलं आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्या संघटनेचे पदाधिकारी काम करतात. आज त्यांनी एका उमेदवाराची सुद्धा घोषणा केली, कारण की हा माणूस धडपड आहे, कायम मी बघत असतो, कायम काय ना काय या माणसाच्या डोक्यात चालू असतो. हा संघटना वाढली पाहिजे आणि जरी ते मराठा समाजाचे जरी असले तरी ते फक्त मराठा समाजाच्या बाजूला राहून काम करत नाही, तर सर्व समाजाला, सर्व अठरा पगड जाती धर्माला घेऊन काम करणारं नेतृत्व म्हणजे आमचे संदीप मुटकुळे. संदीप मुटकुळेंनी आज मराठा आंदोलन असेल किंवा त्याचप्रमाणे नगरपालिकेमध्ये एखाद्या जर काही चुकीच्या गोष्टी होत असतील, आता इथं आपले उपमुख्याधिकारी वाळकर साहेब आहेत, त्यांना सुद्धा माहित आहे, नगरपालिकेमध्ये जर एखाद्या चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्याविरुद्ध आवाज उठवायचं काम सुद्धा संदीप राजेंनी आमच्या केलेलं आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आता सगळे बघायला लागले की वेळ झालाय कार्यक्रमाला, त्यामुळं संदीप राजे मुटकुळे यांच्या पुढील कार्यास मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज देशमुख यांचा तर त्यांना आशीर्वाद लाभलेलाच आहे, त्याचप्रमाणे इथं सर्व जे मित्र कंपनी आहे त्यांना साथ देणारी जे सर्व मित्र आहेत यांचे कायम त्यांच्या मागं सदिच्छा त्यांना असणार आहे आणि माझ्या सुद्धा त्यांना शुभेच्छा कायम राहणार आहे. एवढं बोलून मी माझे मनोगत थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज या ठिकाणी शिवस्वराज्य युवा संघटन महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आमचे मित्र माननीय संदीप राजे मुटकुळे त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय परिश्रमपूर्वक या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. आजच्या या कार्यक्रमाच्या वेदिकेवर उपस्थित असलेले आपल्या या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य माननीय आमचे आदरणीय नबब ज्ञानेश्वर महाराज देशमुख जळगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, कारण वेळ झालाय, अनेक वेळ लोक बसलेले आहेत, त्याचं दान द्यावं. आजच्या या निमित्तानं संदीपदादांनी जो कार्यक्रम या ठिकाणी उत्कृष्ट कार्यक्रम घेतलाय, खरं तर संदीप सारखी माणसं आज आपल्या समाजात आहेत म्हणून समाजकारण करते असं मला वाटतं. जे जे आणले पडले अशा सगळ्यांसाठी धावून जाणारं नेतृत्व म्हणजे आपले संदीप राजे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार दिले त्या सर्वांच्या वतीने त्यांनी जो आमचा या ठिकाणी यथोचित सत्कार केला त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यात सुद्धा संदीप राजांना ज्या ज्या काही अडचणी असतील ते निश्चितपणे आम्ही मगाशी आमचे मित्र दत्ता काळे यांनी खंती व्यक्त केली की सामाजिक काम करत असताना आमच्यासारख्यांनी सगळ्यांची एक पाठीवर थाप मिळणं आवश्यक असतं, परंतु काम करत असताना, सामाजिक काम करत असताना किती अडचणी येतात हे सामाजिक काम करणारे सागरसारखे असतील, बबनसारखे असतील, संदीप असेल, ही सगळी मंडळी ही किती अडचणी तोंड देत आहेत हे आम्ही बघतोय. आणि मग अशा ज्या ज्यावेळेस अडचणी येतील त्या त्यावेळेस आम्ही निश्चितपणे आपल्या पाठीशी उभे आहोत या निमित्तानं एवढीच ग्वाही करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या या सत्कार या ठिकाणी केला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करून आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वेळ खूप झालेला आहे. आपला कार्यक्रम पाच वाजल्यापासूनचा आहे. कित्येक लोक महिला पाच वाजल्यापासून बसलेले आहेत आणि उपस्थित सर्व विविध क्षेत्रामधील बंधू आणि भगिनींनो, ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. शिवस्वराज्य युवा संघटनेच्या माध्यमात वर्धापन दिनाच्या निमित्तानं संदीप राजांनी अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम राबवलेला आहे. तर कुठल्याही एका विशिष्ट जातीसाठी की पंढरपूर म्हणजे देवभूमी आहे आणि या देवभूमीमध्ये विविध क्षेत्रातील विविध जाती धर्मातील सगळ्या लोकांना बरोबर घेऊन हा पुरस्काराचा कार्यक्रम त्यांनी पार पाडलेला आहे. पुरस्कार कशासाठी असतो? पुरस्कार एकाच कारणासाठी असतो की ज्यांनी काही आपल्या त्या जीवनामध्ये आपल्या एखाद्या क्षेत्रामध्ये जे काही उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्याच्याबद्दल समाजाकडून त्यांना मिळालेली एक शाबासकी असते. आणि ज्यांना काही समजा अजून काही काम करतायत त्यांना पुढच्या लोकांना एक अशी सूचना असते की आपणही अशा पद्धतीनं जर कार्य केलं तर आपलाही कुठे ना कुठेतरी पुरस्कार आपल्याला मिळेल, सन्मान मिळेल. जीवन जगत असताना कुठला तरी एक आदर्श समोर ठेवावा लागतो आणि त्यानुसार आपण चालावं लागतं. आणि एकीचं बळ काय असतं गेली पाच सहा महिने झाला आपण बघतोय. आणि त्या अनुषंगानं या कुठलीही संघटना असेल त्याच्यामध्ये काम करत असताना अनंत अडचणी येतात. मीही एका संघटनेत जवळजवळ तीस वर्ष झालं ज्या सांप्रदायिक दृष्टीनं त्याचंही कार्य करत असताना किती अडचणी आलेल्या आहेत, काय काय प्रसंग घडलेले, सगळ्या गोष्टी मलाही माहिती आहेत. पण ते करत असताना एक ध्येय, एक समोरचा विश्वास जर आपण जर प्राप्त करून घेतला तर त्या व्यक्तीला कधीही कमी पडत नाही. त्याच्या हातून अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्य होतात. आणि त्या अनुषंगाने त्यांनी हा जो गेली पाच सहा वर्ष झाला हा उपक्रम राबवलेला आहे. संदीपराजे, विभवजी लटके, त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम राबवून, कारण हे माणसं निवडायचं सुद्धा सो काम सोपं नाही. विविध क्षेत्रातले मान्यवर निवडायचे म्हणजे तर त्यांच्यावर सुद्धा आरोप करणारे आपल्याकडे महाराज भरपूर आहेत. परंतु ते करत असताना ज्यांचं कार्य चांगलं आहे, उल्लेखनीय आहे, अशा लोकांना पुरस्कार देऊन उद्या गौरव करणं, एका सामाजिक संघटनेकडनं गौरव करणं, हे मिळालेल्या पुरस्कारांना ज्यांना मिळालेलं आहे त्यांचंही मोठं भाग्य आहे. आणि त्या निमित्तानं त्यांनाही अशा शुभेच्छा देतो. आणि पुढे येणाऱ्या जे काही पुढचा पुरस्कारार्थी असतील भविष्यामध्ये त्यांनीही तशा तशाच पद्धतीचं कार्य करावं एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.